जॅपनीज युनिव्हर्सिटीमध्ये आता तुझ्याबद्दलच्या फिल्म्स दाखवल्या जात आहेत. काय यंग माइंड काय करू शकतं, तर याच्याबद्दलचं एक उदाहरण म्हणून तुझ्याकडं पाहिलं जात आहे. पण तुझी जी जर्नी होती त्याच्यामध्ये तुला म्हणजे बेसिकली प्रॉब्लेम किंवा अडथळे कोणते आले आणि तू ते कसे सॉल्व करत गेलास?
मला वाटते एज एज हा खूप मोठा फॅक्टर माझ्याकरता अर्ली डेजमध्ये होता, कारण की मी खूपच यंग होतो आणि त्या वयामध्ये मला वाटत नाही लोकं एवढ्या लवकर विश्वास टाकतात मला वाटतं. पण मी माझ्या एजला माझ्या इनोव्हेटिव्ह आयडियाजच्या मध्ये नाही येऊन दिलं आणि मा- मी सगळ्या यूथला तेच सांगेन की don't let age come to the innovative ideas. आणि तिकडनं ती जर्नीची सुरुवात झाली माझ्या आयुष्यामध्ये. आणि मला वाटते की चॅलेंजेस म्हणजे लोकांना ट्रस्ट फॅक्टर जेनरिक मेडिसिन्सबद्दल देणं हा खूप मोठा फॅक्टर माझ्या अर्ली डेजमध्ये होता. आणि अ, मी तो अवेअरनेसच्या माध्यमातून गावागावांमध्ये पोचून सोशल मीडियाच्या माध्यमातून तो चॅलेंज जो एक खूप मोठा माझ्यासमोर होता तो मी टॅकल केला आणि लोकांना गावागावामध्ये ऑन्टरप्रेनरशिपची संधी देत गेलो. So that was a biggest challenge for me and I
पण असं आहे की कोणतीही गोष्ट यशस्वी होती असं दिसलं की त्याच्यामध्ये लगेच त्याचे कॉप्या करणारे खूप मोठ्या संख्येनं निर्माण होतात. तर जेव्हा जेनरिक आधार निर्माण झालं आणि तुझी एक दुकान, दोन दुकान असं करत तू वाढवत नेलंस, तेव्हा अर्थातच या बिझनेसमध्ये असलेल्या अनेकांना की आता ही आयडिया घेऊन आपण असंच करावं असं वाटलं असणार, या आयडियाच्या कॉपीज झाल्या असणार. तुला हे वाढवताना, तुझा पसारा सगळा बिझनेस वाढवताना अशा गोष्टींचा पासून काही म्हणजे अडचण आली नाही का त्यांची? आणि तू म्हणजे तू कसं म्हणजे स्टार्टअप करताना नंतर जेव्हा रतन टाटांनी तुझ्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची ठरवलं तेव्हा ते कसं पुढं न्यायचं ह्याचं सगळं प्लॅनिंग तू कसं करत होतास, कसं केलं, कोण तुला मदत करत होते?
मला वाटते जेव्हा म्हणजे अ, सुरुवातीच्या दिवसांमध्ये मला खूप तिकडचे लोकल जे ड्र- म्हणजे या इंडस्ट्रीमध्ये तुम्ही मेडिसिन जेव्हा इंडस्ट्री बोलता, ही अख्ख्या वर्ल्डची सगळ्यात मोठी इंडस्ट्री आणि ह्याच्यामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लोक आहेत. माझ्या सुरुवातीच्या दिवसात म्हणजे जी लोकल काही लोकं होती ज्यांना हे माझी गोष्ट आवडत नव्हती, कारण की इव्हेंच्युअली जेव्हा आपण दहा हजारची गोष्ट दोन हजारांमध्ये देतो सर, तर लोकांना डेफिनेटली त्याचा, जेव्हा आपण करोडो लोकांचं भलं करतो, दहा पंधरा लोकांना त्याचा इफेक्ट होतो. त्याच्याबद्दल मला खूप भीती वाटायची आणि काही लोकांनी मला सांगितलेलं पण हे सगळं नको करूस. काही लोकांनी सुरुवातीच्या दिवशी कॉपी पण केलेल्या या गोष्टीच्या, असं नाही की नाही केलेल्या, लोकल लोकल लेवलवरती कॉपी होतात नक्की या गोष्टीच्या. पण मला वाटते की एक्झिक्युशन ज्या ब्रेन चाइल्ड जर का असतं ना आपलं, तर ब्रेन चाइल्ड आपलं असतं ते. So we know how to execute that on ground. आणि मी मला वाटते की सुरुवातपासून आत्तापर्यंत ज्या गोष्टी होत गेल्या त्याच्याकरता planning is definitely necessity, the future vision is very necessity. आणि मला वाटते की आयडियाज आणि execution is very important, because ideas आपल्या सगळ्यांकडे आहेत, पण जोपर्यंत आपण तो एक्झिक्युशनमध्ये आयडिया आणत नाही तोपर्यंत it is not any kind of thing. म्हणजे I always say that in entrepreneurship always stand for execution आणि मी ते एक्झिक्युशन करत गेलो आयडियाजचं. आणि मला वाटते की ते करत असताना डेफिनेटली लोकांनी, मतलब सुरुवातीच्या दिवसांमध्ये सिनियर सिटीजन्स आणि जे माझे कस्टमर्स होते ते माझ्याकडे रिपिटिव्ह होत गेले. त्याच्यानंतर मी सुरुवातीपासून, डे वनपासून we are a profitable venture. So त्याच्यामुळे त्या गोष्टी प्लॅनिंग, चांगली टीम हायर केली आणि मग त्याच्यानंतर त्या गोष्टी अजून होत गेल्या सर.
रतन टाटांनी इन्व्हेस्टमेंट केली तुझ्या फर्ममध्ये, त्याला किती वर्ष झाली आता
साडेतीन वर्ष आता.
आणि किती केली होती त्यांनी?
ती अनडिस्क्लोज्ड आहे, पण he is an minority stakeholder into the company.
पण मग आता ते मायनॉरिटी, आणखीन कोणी मायनॉरिटी स्टेक होल्डर्स?
आता आपण म्हणजे वी मतलब मी जेव्हा आपल्या इंडियाचा युथ आउट ऑफ इंडिया जातो जॉब करायला, मी माझ्या एज ऑफ ट्वेंटी इयर्समध्ये.